पुढची बातमी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींच्या मोबाईल तपासणीचा अहवाल हा पुढारी न्यूजच्या हाती आलाय. अनिल गुजर या पोलीस उपाधीक्षकांनी आरोपीच्या मोबाईलची तपासणी केलेली आहे आणि याच मोबाईलमधून व्हिडिओ, फोटो, ऑडिओ, कॉल जप्त केलेले आहेत. मोबाईलमधून देशमुखांच्या हत्येची भीषणता समोर आली होती. संतोष देशमुख यांना मारहाण करताना ज्या मोबाईलमध्ये चित्रीकरण केलं होतं त्या मोबाईलचा तपासणी अहवाल समोर आलाय. तर देशमुखांची हत्या झाली त्या घटनास्थळावर चप्पल सापडलेली होती आणि या चप्पलेचा ओळख पंचनामा करण्यात आला. पंचांसमक्ष पत्नी अश्विनी देशमुख यांनी संतोष देशमुख यांची चप्पल ओळखली. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. उदय, आता सध्या ही जी चप्पल या घटनास्थळावर सापडल्याचा उल्लेख होतोय त्या संदर्भात पत्नीने सुद्धा चप्पल ओळखल्याचं कळतंय, याबाबत नेमके आणखी काय तपशील आहेत? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण जसं म्हणालो की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्या मोबाईलचा तपासणी अहवाल आपल्या हाती आलेला आहे त्याच्यात नेमकं काय नमूद केलंय?
नक्कीच रिद्धी, आपण जर बघितलं तर ही जी सगळी घटना होती ती अतिशय क्रूरपणे घडली होती आणि संतोष देशमुख यांची निर्घृणपणे मारहाण करत हत्या करण्यात आली होती. त्यानंतर हा तपास सुरुवातीचे काही दिवस पोलिसांनी केला आणि त्याच्यानंतर CID कडे हा तपास देण्यात आला होता. CIDच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणातील अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा यामध्ये सादर केल्या आहेत न्यायालयासमोर. अगदी संतोष देशमुख यांची चप्पल जी मिळाली होती ती देखील जप्त करण्यात आली आणि त्याचा ओळख पंचनामा देखील करण्यात आला. त्यानंतर ज्या ज्या मोबाईलमधून हे सगळे व्हिडिओ समोर आले होते त्याचा देखील पंचनामा केला. म्हणजे या प्रकरणात कुठलीही कठोर कठोर शिक्षा व्हावी यासाठी ही सगळी खातरजमा करत पोलिसांनी अतिशय खबरदारीने हा सगळा तपास केलाय आणि त्यातून आता हे सगळं दोषारोपपत्र जे आहे ते न्यायालयासमोर सादर झालंय.
जी.
आता यावर युक्तिवाद तर होत राहतील, परंतु ज्या पद्धतीने हा सगळा तपास होणं गरजेचं होतं, ज्या पद्धतीनं आपण पाहिलं राज्याच्या विधानसभेत देखील हा मुद्दा चर्चेला गेला, राज्यभरात या प्रकरणाच्या तपासासाठी आणि निष्पक्ष तपासासाठी मोर्चे देखील निघाले, तशाच पद्धतीने हा सगळा तपास झाल्याचं दिसत आहे. आणि आरोपींच्या संदर्भातील एक एक पुरावा, आरोपींच्या विरोधातील एक एक पुरावा पोलिसांनी एकत्रित करत आता तो न्यायालयासमोर सादर केलाय. त्यामध्ये आता ही चप्पलचा ओळख पंचनामा असेल ती त्यांची देशमुख यांचीच होती का, तसेच मोबाईलचा देखील ओळख पंचनामा करण्यात आला, कारण जो आरोपींकडून जप्त करण्यात आला होता ज्यामधून हे सगळे व्हिडिओ समोर आले होते.
जी. अगदी अगदी. आणि त्याच्यामुळे या सगळ्याचा विचार पुढच्या नेमक्या सुनावणीच्या वेळेला कसा होतो हे पाहावं लागेल.
रिद्धी.
धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.